Welcome to my YouTube channel. तर आजची आपली ही रेसिपी आहे मुळ्याची सुकी भाजी. तर मी आता एका गॅसवर कढई ठेवली होती, कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आता मी जिरे टाकून घेणार आहे. त्यानंतर हिरवी मिरची, आता याच्यात कढीपत्ता टाकून घेऊया. आता थोडीशी हळद. हरभऱ्याची डाळ मी अगोदर भिजू घातली होती अर्धा तास. ही घरगुती डाळ असल्यामुळं अशी दिसत आहे, विकतची नाही, घरी बनवलेली आहे. डाळ थोड्या वेळ परतून घ्यायची हरभऱ्याची डाळ. मी दोन मोठे मुळे घेतले होते, नंतर ते स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर एका किसणीने बारीक त्याचा किस करून घेतलेला आहे, किसून घेतलेले आहेत. ते आता मी कढईत टाकून घेत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा टाकलेला मुळा डाळीमध्ये. तर एक चमचा मीठ टाकून घेत आहे. टाकलेलं मीठ मी व्यवस्थित परतून घेणार आहे, म्हणजे ते सगळं व्यवस्थित मिक्स होतं. एक दोन मिनिट याच्यावर झाकणी ठेवून घेणार आहे, तर जेणेकरून भाजी चांगली वाफल. मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.